महानगरपालिका हद्दीलगत असलेल्या मोई येथे एका भंगाराच्या दुकानाला भीषण आग लागल्याची घटना नुकतीच घडली. यामुळं कुदळवाडीतील अतिक्रमण विरोधी कारवाईच्या आठवणी पुन्हा ताज्या झाल्या. वाढत्या आगीच्या घटना, राष्ट्रीय सुरक्षा आणि इंद्रायणी नदी प्रदूषणाला प्रतिबंध करण्यासाठी केलेली कुदळवाडीची कारवाई ही खरंच काळाची गरज होती, हेच या निमित्तानं अधोरेखित झालंय. नमस्कार, मी अविनाश आदक. आपण पाहत आहात Mahaenews to the point. Jagadguru Sant Tukaram महाराजांनी ज्या ठिकाणी आपले टाळ ठेवले असे वारकरी व आध्यात्मिक वारसा असलेल्या टाळगाव चिखली गावाची एक वाडी म्हणजेच आजची कुदळवाडी. चिखलीचे ग्रामदैवत श्री भैरवनाथ महाराज यांचं पुरातन मंदिर कुदळवाडीमध्ये आहे. कुदळवाडीमध्ये हरगुडे वस्ती, पवार वस्ती, बालघरे वस्ती, त्याचबरोबर जाधववाडीचा काही भाग असा सर्व परिसर मिळून कुदळवाडी परिसर ओळखला जातो. सुमारे 40 वर्षांपूर्वी या भागातील ग्रामस्थांचा शेती व दूध उत्पादन हा उत्पन्नाचा प्रमुख स्रोत होता. पिंपरी चिंचवडमध्ये 1954मध्ये हिंदुस्तान अँटीबायोटिक्स कंपनीची निर्मिती झाली. त्यानंतर 1960च्या दशकामध्ये औद्योगिक कंपन्या स्थापन होऊ लागल्या. पुढच्या काळात Bajaj, Telco, Bajaj Tempo, Premier, Ruston, Advani, Kinetic Engineering अशा विविध कंपन्या या भागात उभ्या राहायला लागल्या. तोपर्यंत आजची कुदळवाडी ही हिरवीगार होती, शेती होती. मात्र अवघ्या 30 ते 40 वर्षात कुदळवाडी प्रचंड प्रदूषित झाली. हे नक्की कशामुळं घडलं हे आपण समजून घेतलं पाहिजे. pimprichinchwad MIDC क्षेत्रातून निर्माण होणारा औद्योगिक कचरा पूर्वी आकुर्डी परिसरामध्ये टाकला जायचा, त्यामुळं त्या ठिकाणी भंगारवाडी तयार झाली. मात्र औद्योगिक क्षेत्राचा जसजसा विस्तार झाला तसं या भागातील भंगार व्यापाऱ्यांचं कुदळवाडी परिसरात स्थलांतर होऊ लागलं. भौगोलिकदृष्ट्या कुदळवाडी हा भाग औद्योगिक क्षेत्राला लागून असल्यामुळं या भागात औद्योगिक कंपन्यांना लागणारे छोटे मोठे पार्ट्स व इतर वस्तूंचा पुरवठा करण्यासाठी लघु उद्योग निर्माण झाले. मोठ्या प्रमाणात भंगार व्यावसायिकांनी या भागात बस्तान बांधलं आणि भाड्यानं किंवा विकत जमिनी घेतल्या आणि कुदळवाडीची ओळख भंगार हब अशी होऊ लागली. कुदळवाडी परिसरातील भंगार व्यवसायांमुळं कुदळवाडीचं गावपण कायमचं हरपलं. मुस्लिम लोकवस्ती या भागात प्रचंड वाढली. धार्मिक तेढ निर्माण होईल की काय असं चित्र वारंवार निर्माण व्हायचं. त्याप्रमाणेच गुन्हेगारी प्रवृत्तीलाही प्रोत्साहन मिळत गेलं. राष्ट्रसुरक्षा आणि इंद्रायणी नदी प्रदूषणाला कारणीभूत कृतींचं कनेक्शन कुदळवाडीसोबत जोडलं जाऊ लागलं. महानगरपालिकेत चिखली कुदळवाडीचा समावेश झाल्यानंतर नागरीकरण प्रचंड वाढलं. वारंवार आगीच्या घटना आणि प्रचंड धुराचे लोट, हवा प्रदूषण, पाणी प्रदूषण आणि त्यानुसारच ध्वनी प्रदूषणामुळेही सभोवतालच्या नागरिकांना, सोसायटीधारकांना त्रास होत होता. अनधिकृत बांधकामांचं जाळं या भागात हळूहळू निर्माण झालं. कुदळवाडीचं गावपण अक्षरशः हरपलं असं निरीक्षण या भागातील जुने जाणते मंडळी नोंदवतात.
pimprichinchwad महानगरपालिका प्रशासनानं दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी अतिक्रमण कारवाई सुरू केली. अवघ्या 8 ते 10 दिवसांमध्येच सुमारे 900 एकर क्षेत्रावरील अतिक्रमण पूर्णपणे हटवण्यात आलं. डिसेंबर 2024मध्ये कुदळवाडीमध्ये भीषण आग लागली होती. त्याचेच पडसाद विधानसभा सभागृहात देखील उमटले आणि हिवाळी अधिवेशनाच्या निमित्तानं स्थानिक आमदार महेश लांडगे यांनी बेकायदा बांधकामं आणि बेकायदा भंगार दुकानांवर कारवाईची मागणी केली. तसेच राष्ट्रीय सुरक्षा, अवैध धंदे, इंद्रायणी नदी प्रदूषण अशा मुद्द्यांकडेही त्यांनी लक्ष वेधलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याची गंभीर दखल घेतली आणि पिंपरी चिंचवडच नव्हे तर देशाच्या इतिहासातील सर्वात मोठी अतिक्रमण विरोधी कारवाई कुदळवाडीत करण्यात आली. वारकरी संप्रदाय आणि हरित कुदळवाडीचा प्रवास प्रदूषित अशा भंगार हबपर्यंत झाला होता खरा, पण अखेर अंत अस्ति प्रारंभ याप्रमाणेच कुदळवाडी आता पुनर्जन्म घेण्याच्या परिस्थितीत आहे. कुदळवाडीत झालेली अतिक्रमण कारवाई आपल्याला दिसते, त्यावरून आरोप प्रत्यारोप होतात, पण ही कारवाई करण्याची वेळ का आली, याची किती आवश्यकता होती, असा सरळ प्रश्न विचारला जात नाही. याबाबत तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत आम्हाला नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.